नमस्कार मित्रमैत्रिणींनो, कसे आहात सगळे? मस्त ना? असेच मस्त राहा. मंडळी, आज आपण प्रसिद्ध अभिनेते यशवंत दत्त यांच्याबद्दल माहिती जाणून घेत आहोत. आपल्याच कारकिर्दीच्या निरोपाचं दृश्य चित्रित करावं आणि दुसऱ्याच दिवशी आयुष्याला पूर्णविराम मिळावा असं एखाद्या कलाकाराच्या बाबतीत घडणं हा दैव दुर्विलासच समजावा. यशवंत दत्त यांचा अकाली मृत्यू सर्वांना असाच चटका लावून गेला. अकाली एक्झिट घेणारा गगनभेदी नटसम्राट यशवंत दत्त. असाच कुणीतरी एक तरुण असतो, घरची परिस्थिती हालाकीची असते, पडेल ते काम करतो आणि एके दिवशी तो मोठा कलाकार होतो. ही कुठल्याही चित्रपटातली कहाणी नाही आहे, ही आहे रिअल स्टोरी सुप्रसिद्ध अभिनेते यशवंत दत्त यांची. वयाच्या बावन्नाव्या वर्षी जगाचा निरोप घेणाऱ्या नटसम्राटाची ही कहाणी. यशवंत दत्त यांचं मूळ नाव यशवंत महाडिक. वडील दत्तात्रय महाडिक उर्फ माननीय छोटू आणि आई वत्सलाबाई हे दोघंही नाट्यक्षेत्रात कार्यरत होते. वडिलांनी गरिबांचं राज्य या चित्रपटाची निर्मिती केली आणि त्यात मोठं आर्थिक नुकसान या दाम्पत्याच्या वाट्याला आलं. आर्थिक परिस्थिती बिकट झाली. या परिस्थितीमध्ये यशवंत दत्त यांना प्रसंगी उडपी हॉटेलमध्ये काम करावं लागलं होतं. त्यानंतर त्यांना फिलिप्स कंपनीत नोकरी मिळाली. त्या आधीच्या काळामध्ये लहानपणापासून नकलांची आवड असणारे यशवंत दत्त थंडर्स नामक ऑर्केस्ट्रामध्ये नकला आणि निवेदन करायचे. दरम्यान एकांकिका स्पर्धा, राज्यनाट्य स्पर्धा यातून यशवंत दत्त यांचं अभिनेता म्हणून नाव होऊ लागलं होतं. स्वतःला आलेल्या कटू अनुभवामुळे यशवंत दत्त यांनी अभिनय क्षेत्राकडे वळू नये असं त्यांच्या वडिलांचं मत होतं. पण अभिनयापासून दूर राहणं यशवंत दत्त यांना निव्वळ अशक्यच होतं. नाथ हा माझा या व्यावसायिक नाटकातून यशवंत दत्त यांचं रंगभूमीवर पदार्पण झालं. त्यातील सुभानरावाची त्यांची भूमिका अत्यंत गाजली. यशवंत दत्त यांनी त्या काळातील प्रसिद्ध रामन राघव साकारला होता. ऐन चाळीशीत यशवंत दत्त यांनी नटसम्राट नाटकाचे शिवधनुष्य पेललं. या नाटकासाठी त्यांनी प्रचंड मेहनत घेतली होती. श्वासावर नियंत्रण यावं यासाठी नाटकातील संवाद म्हणत पुण्यातील पर्वतीवर ते जात. कलाकार म्हणून त्यांनी आपल्या वडिलांचं आयुष्य पाहिलं होतं. नटसम्राट उभा करताना त्यांनी आपल्या वडिलांच्या अनेक लकबी उचलल्या होत्या. सोनचाफा, वादळ माणसाळतंय, सुख पाहता या नाटकांमधील त्यांच्या भूमिका अत्यंत गाजल्या. प्रेमाच्या गावा जावे आणि सोनचाफा या दोन नाटकांमध्ये त्यांनी आजोबांची भूमिका साकारली. पण बाबा आमटेच्या जीवनावर आधारित वादळ माणसाळतंय या नाटकामध्ये आमटेंची भूमिका जिवंत केली. सुख पाहता या नाटकात तर त्यांनी सहा विविध भूमिका केल्या होत्या आणि या सहाही भूमिका एकमेकांपासून वेगवेगळ्या होत्या. श्री तशी सौ या नाटकामध्ये गिरीश ओक आणि वंदना गुप्ते यांच्या जोडीने ते धमाल उडवत. कालचक्र या नाटकातील त्यांची वृद्धाची भूमिका ताकदीची होती. यशवंत दत्त यांना एक खास सवय होती. कोणताही रात्रीचा प्रयोगाचा दौरा आटपून शिवाजी मंदिराजवळ नाटकाची बस उभी राहिली की ते आवर्जून बाजूच्या दुकानातून एक ग्लास गरम दूध आणि जिलेबी खात. त्यामुळे जागरण आणि डोकेदुखीचा त्रास होत नाही अशी त्यांची धारणा होती. नाटकाप्रमाणेच यशवंत दत्त यांची चित्रपटातील इनिंगसुद्धा गाजली. सुगंधी कट्टा, भैरू पैलवान की जय, पैजेचा विडा, आयत्या बिळावर नागोबा, Fatakadi, Shaapit, पुढचं पाऊल हे त्यांचे काही गाजलेले चित्रपट.
Shaapit या चित्रपटासाठी यशवंत दत्त यांना राज्य सरकारचा पुरस्कार प्राप्त झाला. Kroadh या हिंदी चित्रपटातील त्यांची त्यांनी खलनायक साकारला होता. त्यांच्या स्मरणात राहिलेल्या चित्रपटांपैकी एक म्हणजे Sarkarnama चित्रपटातील त्यांची मुख्यमंत्र्यांची भूमिका. ही त्यांच्या आयुष्यातली शेवटची भूमिका ठरली. या चित्रपटाच्या शूटिंगच्या दरम्यान त्यांची तब्येत बिघडली होती. बरंचसं शूटिंग त्यांनी बसूनच केलं. चित्रपट पूर्ण झाला, पण डबिंगसाठी यशवंत दत्त यांच्या आवाजाशी जुळणारा आवाज मिळत नव्हता. त्यामुळे चिंतेत असलेल्या दिग्दर्शक श्रावणी देवधर यांना यशवंत दत्त आश्वस्त करत म्हणाले, तुझा हा चित्रपट पूर्ण केल्याशिवाय मी काही मरणार नाही. आणि नियतीचा खेळ असा की चित्रपटाचं डबिंग पूर्ण झालं, त्याच्याबरोबर दुसऱ्या दिवशी यशवंत दत्त यांचं अकाली निधन झालं. काही कलाकार फारच सतत प्रकाश झोतत नसतात, पण त्यांची स्वतःची एक शैली ते अवश्य निर्माण करतात. यशवंत दत्त यांनी ती शैली निर्माण करत प्रेक्षकांच्या मनामध्ये निश्चितच स्वतंत्र जागा निर्माण केली होती. आज त्यांना आठवताना त्यांचं कमीत कमी शब्दात डोळ्यातून बोलणं आणि शांत खर्जातला स्वर आठवत राहतो. भैरू पैलवान की जय, गनिमी कावा, Fatakadi, युगपुरुष, नवरा माझा ब्रह्मचारी, आपलेच दात आपलेच ओठ, आयत्या बिळावर नागोबा या चित्रपटांमध्ये दमदार नायकाची भूमिका साकारली ती यशवंत दत्त यांनी. पुण्यातील सदाशिव पेठेत त्यांचं कुटुंब वास्तव्यास होतं. वडील दत्तात्रय महाडिक हे निर्मिती क्षेत्रात कार्यरत होते. त्यामुळे नाटक सिनेमाचं वातावरण त्यांनी लहानपणापासून अनुभवलं होतं. यशवंत दत्त हे नकला करण्यात पटाईत. शाळेत असताना वर्गशिक्षकांच्या नकला करत असताना कित्येकदा त्यांना शाळेबाहेर उभं राहावं लागायचं. नाट्यक्षेत्रात अनेक मंडळींशी भेट घडू लागली. राज्य नाट्य स्पर्धेमध्ये अडीच घर वजिराला या नाटकाने त्यांना अमाप प्रसिद्धी मिळवून दिली. वेडा वृंदावन, नाथ हा माझा, वादळ माणसाळतंय या नाटकांमुळे यशवंत दत्त लोकप्रिय झाले. Sarkarnama, सुगंधी कट्टा या चित्रपटातून त्यांनी खलनायक देखील रंगवला होता. आई वडिलांकडून मिळालेले बाळकडू यशवंत यांना स्वस्थ बसू देईना. पुण्यात जन्म झालेल्या यशवंत यांचे शिक्षण टिळक रस्त्यावरील न्यू इंग्लिश स्कूलमध्ये झाले. सुरुवातीपासून वेगवेगळ्या कलाकारांचे, भोवतालच्या माणसांचे निरीक्षण करून त्यांच्या हुबेहूब नकला करण्याची कला त्यांना अवगत झाली होती. वयाच्या पाचव्या वर्षी परिराणी आणि निरुपमा या बालचित्रपटात त्यांनी काम केलं. पुण्यातील राजाभाऊ नातू यांच्या महाराष्ट्र कलोपासक मंडळ या हौशी नाट्यसंस्थेत ते सहभागी झाले होते. आई वडिलांच्या इच्छेनुसार यशवंत फिलिप्समध्ये नोकरी करू लागले, पण कलेची आवड त्यांना स्वस्थ बसू देईना. तेव्हा तेथील कामगार नाट्य स्पर्धांमध्ये भाग घेण्याचे त्यांचे उद्योग सुरू झाले. मधुकर तोरडमल यांच्या भोवरा या नाटकात त्यावेळी त्यांना काम मिळालं. त्यांनी अनेक कामगार नाट्यस्पर्धा गाजवल्या. नाट्यमंदिर या संस्थेच्या अभिनयाची नोकरी मिळाल्यानंतर फिलिप्समधली नोकरी त्यांनी सोडून दिली. त्यांनी नाट्यमंदारच्या नाटकात भूमिका केली होती. गरिबी हटाव हे त्यांचं पहिलं व्यावसायिक नाटक. त्यांना दत्ता भट हे गुरु म्हणून लाभले. मधुसूदन कालेलकरांचे नाथ हा माझा हे त्यांचे पहिले गाजलेले नाटक. त्यातील सुभानराव ड्रायव्हरच्या त्यांच्या भूमिकेचं खूप कौतुक झालं. नाट्यमंदारच्या चांदणे शिंपीत जाती या नाटकातील त्यांचं काम सुलोचनाबाईंना फार आवडलं होतं. त्यामुळे त्यांनी आग्रह धरून दत्ता माने यांच्या मामा मामा भाचे या चित्रपटात यशवंत दत्त यांना काम मिळवून दिलं.
तेव्हापासून चित्रपट क्षेत्रामध्ये त्यांची घोडदौड सुरू झाली. करावं तसं भरावं, चांडाळ चौकडी, भैरू पैलवान की जय इत्यादी चित्रपटातून त्यांनी काम केलेलं आहे. भैरू पैलवान की जयमधून त्यांनी त्यांच्यातील विनोदी अभिनेता आणि नकलाकार प्रेक्षकांच्या समोर आला. शापित या राजदत्त यांनी दिग्दर्शित केलेल्या चित्रपटातील भूमिकेसाठी यशवंत दत्त यांना उत्कृष्ट अभिनेत्याचा शिवाजी गणेशन पुरस्कार मिळाला. जंटलमन, शिवम, दुरी आदी हिंदी चित्रपटात यशवंत दत्त यांच्या महत्त्वाच्या भूमिका होत्या. धरम या चित्रपटात प्राण, डॅनी डेन्झोंगपा यांच्यासारखे कलाकार असताना यशवंत दत्त यांनी मुख्य खलनायकाची भूमिका साकारली. पण तो चित्रपट प्रदर्शित न झाल्याने हिंदी चित्रपटसृष्टीत या मराठी कलाकाराचं कर्तृत्व सिद्ध होण्याची एक मोठी संधी त्यांच्या हातून गेली. यशवंत दत्त उत्तम नकलाकार, कवी, गायकसुद्धा होते. गप्पांच्या मैफिली रंगवण्यात त्यांचा हातखंडा होता. शिक्षण अर्धवट सोडलं असलं तरी मराठी भाषेवर त्यांचं विलक्षण प्रभुत्व होतं. चांडाळ चौकडी, Chaani, चंद्र आहे साक्षीला, सासूरवाशीण, आपली माणसं, Fatakadi, हीच खरी दौलत, सुगंधी कट्टा, पैज, Sarkarnama, भैरू पैलवान की जय, गनिमी कावा, माझं घर माझा संसार, शापित, उनाड मैना, निष्पाप, दगा, झंझावात या चित्रपटांमधील त्यांचं काम उल्लेखनीय आहे. देवाजीने करुणा केली, गगनभेदी, कालचक्र, प्रेमाच्या गावा जावे, स्त्री तशी सौ, तू आहेस तरी कोण, आमच्या या घरात, वेडा वृंदावन या नाटकात त्यांनी केलेल्या भूमिकांमुळे ही नाटके विलक्षण गाजली. यशवंत दत्त यांच्या पश्चात त्यांचं कुटुंबीय कलेचा वारसा पुढे चालवताना दिसत आहे. त्यांचा मुलगा अक्षय यशवंत दत्त महाडिक हे मराठी चित्रपट दिग्दर्शक आहेत. सुरुवातीलाच नाटकांमधून अभिनय करत असलेल्या अक्षयने पुढे दिग्दर्शन क्षेत्रामध्ये आपली पावले वळवली. अभिनय क्षेत्रात न येण्याचं कारण त्यानेच सांगितलं होतं. जर मी अभिनय क्षेत्रात आलो तर माझी तुलना माझ्या वडिलांशी केली जाईल, त्यामुळे मी दिग्दर्शनाकडे वळलो, असं तो म्हणाला. माझे वडील ज्यावेळी चित्रपटातून लोकप्रिय झाले त्यावेळी मी खूप लहान होतो. परंतु ज्यावेळेस मी त्यांचं काम बघायचो त्यावेळी स्वतःला खूप नशीबवान समजायचो. दुर्दैवाने मला त्यांचा खूप कमी सहवास लाभला. एक वेगळा विषय घेऊन त्याने धागेदोरे, आरंभ, सेवन रोशन व्हिला यासारखे चित्रपट दिग्दर्शित केले आहेत. अक्षयची पत्नी वेदांती महाडिक ही कथ्थक नृत्यांगना आहे. पुण्यामध्ये तिची नृत्यसंस्था आहे. विविध कार्यक्रमाच्या मंचावरून तिने आपल्या नृत्याची अदाकारी दाखवून दिलेली आहे. अक्षय आणि वेदांती यांना ओवी नावाची एकुलती एक कन्या आहे. ओवी देखील आपल्या आईवडिलांकडून नृत्याचे धडे गिरवत आहे. सेवन रोशन व्हिला या अक्षयच्या चित्रपटासाठी वेदांतीने कोरिओग्राफर म्हणून काम केलं होतं. संत तुकारामांवर एकपात्री प्रयोग करण्याची त्यांची तयारी सुरू असताना त्यांची ती इच्छा अपूर्णच राहिली. Sarkarnama या चित्रपटातील पाताळयंत्री मुख्यमंत्र्याची भूमिका त्यांनी रंगवली होती.
या चित्रपटाचा शेवट अधिक प्रभावी करण्यासाठी मुख्यमंत्र्यांना शिक्षा झाल्याचं एक दृश्य चित्रपट प्रदर्शित झाल्यानंतर चित्रित करण्यात आला. त्याचं चित्रीकरण पूर्ण करून यशवंत दत्त यांनी रात्री लाख मोलाचा शब्द हा एकपात्री प्रयोग मुंबईत केला. दुसऱ्या दिवशी पहाटे त्यांच्या छातीत जी कळ आली ती या हरहुन्नरी कलाकाराला बरोबर घेऊनच गेली. अकरा नोव्हेंबर एकोणीसशे सत्त्याण्णव रोजी वयाच्या अवघ्या बावन्नाव्या वर्षी यशवंत दत्त यांनी जगाचा निरोप घेतला. अशा या गगनभेदी नटसम्राटाला भावपूर्ण श्रद्धांजली.